नमस्कार, मी विनायक पारखी. गेली 55 वर्षे रस्टन कॉलनी चिंचवड येथे मी वास्तव्यास आहे. आज पिंपरी चिंचवडकरांना एक आवाहन करण्यासाठी मी हा व्हिडिओ तयार करत आहे. पिंपरी चिंचवडकरांना सध्या माहीतच आहे की गेली कित्येक वर्ष आपण अल्टरनेट डेज आपल्याला पाणीपुरवठा होत आहे. म्हणजे पाणीपुरवठा काही ठिकाणी अल्टरनेट डेज होतो आहे, काही ठिकाणी तर अगदी अत्यल्प पाणीपुरवठा होतो आहे. हा पाणीपुरवठा रोज आणि प्रमाणित वेळेमध्ये असावा ही आमची अपेक्षा आहे. दुसरं सर्वात महत्त्वाचा, आपल्याला जे काही पाणीपुरवठा होतो तो पाणीपुरवठा हा प्रदूषित पाण्यावर प्रक्रिया केलेला आहे. आता गेली 15 वर्षांपूर्वी अजितदादा पवार यांनी जलवाहिनीचा एक प्रोजेक्ट केलेला होता. पवना धरणापासून ते रावेतपर्यंत किंवा जलशुद्धीकरण केंद्रापर्यंत आपल्याला बंद पाईपमधून आपल्याला पाणीपुरवठा होणार होता. हा योजना शेतकऱ्यांनी केलेल्या आंदोलनामुळे हा कायमचा गुंडाळला गेला आहे. 15 वर्षापूर्वीसुद्धा नदीचं प्रदूषण हे होतंच. आजही ते प्रदूषण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. त्याचं कारण मावळ तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये औद्योगिकरण झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणामध्ये नागरीकरण झालेलं आहे. त्यामुळे नदीमध्ये 29 ठिकाणी हे प्रदूषित प्रवाह नदीमध्ये सोडले जातात. या संदर्भामध्ये एका नामांकित वृत्तपत्रांनी एक अहवाल प्रसिद्ध केला होता. त्यातसुद्धा त्यांनी असं सांगितलं आहे की हे प्रदूषण असलेलं पाणी याच्यावरच आपल्या इथं प्रक्रिया केली जाते. हे टाळायचं असेल तर एकमेव उपाय आहे की पाईपलाईनचा प्रोजेक्ट पूर्ण करणे आणि पाईपलाईन थ्रू पवना धरणातून जलशुद्धीकरण केंद्रापर्यंत पाणी आणणे हाच त्याच्यावर एकमेव आणि अंतिम उपाय आहे. आज आपल्या इथे 15 जानेवारीला निवडणूक होणार आहे. माझं आपल्या सर्व पिंपरी चिंचवडकरांना असं आवाहन आहे की त्यांनी आपल्याकडे मत मागायला येणाऱ्या उमेदवारांना ह्या प्रश्नाबद्दल त्यांची आणि त्यांच्या नेत्यांची काय भूमिका आहे हे प्रश्न विचारावेत. या अनुषंगाने हा प्रश्न धसास लावावा. जे कोणी आपल्याला ह्या संदर्भात आश्वस्त करतील, मग भारतीय जनता पक्षाचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे जर आपल्याला आश्वस्त करत असतील की मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये आम्ही हा विषय धसास लावू आणि पुढच्या 2 वर्षामध्ये आम्ही हा संपूर्ण प्रोजेक्ट कंप्लीट करू आणि चांगले पाण्याचा आम्ही पुरवठा करू, तर आणि तरच भाजपच्या उमेदवारांना आपण मतदान करावं. तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचे माननीय अजितदादा पवार यांनी जर आपल्याला आश्वस्त केलं तर आणि तरच राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना आपण निवडून द्यावं. अन्यथा अपक्ष जे कोणी ह्या प्रोजेक्टला पाठिंबा देऊन ह्या प्रोजेक्ट्स पूर्णत्व नेण्यासाठी प्रयत्न करतील असं आश्वासन देतील त्यांना किंवा विरोधकांना यांना प्रचंड मताने निवडून द्यावं आणि सत्ताधाऱ्यांना त्यांची जागा दाखवावी जर त्यांनी जनतेचे प्रश्न सोडवले नाहीत तर जनता त्यांच्या पाठीशी राहणार नाही. ही एकमेव संधी आपल्याकडे आहे. अन्यथा पुढची 5 वर्ष प्रदूषित पाणी आपल्याला पिण्याशिवाय पर्याय नाही. आज कित्येक ठिकाणी आपण असं बघतो की नागरिकांना पोटाचे, किडनीचे आणि मूत्राशयाचे समस्या आहेत. याचं एकमेव कारण आहे की नदीचा जो प्रवाह आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण आहे. हे प्रदूषित पाणी बंद झालं तर आपोआपच आपल्या पोटाच्या, किडनीच्या आणि मूत्राशयाच्या समस्या दूर होणार आहेत. म्हणून माझं सर्व पिंपरी चिंचवड नागरिकांना असं आवाहन आहे की त्यांनी ह्या प्रश्नाला वाचा फोडावी. येणाऱ्या उमेदवारांना त्यांनी ह्या संदर्भामध्ये प्रश्न विचारावेत आणि जे उमेदवार हा प्रश्न धसास लावण्यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन देतील त्यांना आणि त्यांनाच त्यांच्याच पक्षांना उमेदवार करून त्यांना निवडून द्यावं. नमस्कार, धन्यवाद.